नमस्कार, स्वागत आहे आपले आमच्या यूट्यूब चॅनल Geeta's Gyanमध्ये. म्हाडा मुंबई मंडळाची दोन हजार तीस घरांची लॉटरी सुरू आहे. Mhada mumbai lottery दोन हजार चोवीस यामध्ये अर्ज करणाऱ्यांसाठी खुशखबर आहे. म्हाडाच्या घरांच्या किमती आता पंचवीस टक्क्यांनी कमी होणार आहेत. राज्य सरकारने त्याची घोषणा नुकतीच केली आहे. गृहनिर्माण मंत्री अतुल सावे यांनी म्हाडाच्या घरांच्या किमतीमध्ये कपात करणार असल्याची घोषणा केली आहे. नऊ ऑगस्ट रोजी मुंबईतील म्हाडा घराची लॉटरी जाहीर करण्यात आली होती. मुंबईत घर घेण्याचं सर्वसामान्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मुंबईच्या लॉटरीतील घरांच्या किमतीत मोठी कपात करण्यात आली आहे. त्यामुळे म्हाडाच्या अर्ज करणाऱ्या नागरिकांना दिलासा मिळाला आहे. मुंबईतील लॉटरीला मिळालेल्या कमी प्रतिसादानंतर म्हाडाच्या लॉटरीमधील खासगी विकासकांकडून निर्माण केलेल्या तीनशे सत्तर फ्लॅट्सच्या किमती कमी होणार आहेत. मुंबई मंडळाकडून यंदा दोन हजार तीस घरांच्या लॉटरीची सोडत काढण्यात आली आहे. तसेच म्हाडाचे अर्ज भरण्याची मुदतवाढही देण्यात आली आहे. एकोणीस सप्टेंबर पर्यंत आता उमेदवारांना म्हाडाच्या घरासाठी अर्ज करता येणार आहे. म्हाडाने यंदाच्या लॉटरीमधील विकास नियंत्रण नियमावली थर्टी थ्री सेवन आणि थर्टी थ्री फाय मधील तीनशे सत्तर घरांना हा निर्णय लागू असणार आहे. विकास नियंत्रण नियमावली thirty three five, thirty three seven व फिफ्टी एट अंतर्गत विकासकाकडून प्राप्त सदनिकांच्या अत्यल्प, अल्प, मध्यम व उच्च प्रवर्गातील घरांच्या किमतीत कपात होणार आहे. कोणत्या घराच्या किमती कितीने कमी होणार आहेत ते आता पाहूया. उच्च उत्पन्न गटासाठी दहा टक्के, मध्यम गटासाठी पंधरा टक्के, अल्प गटासाठी वीस टक्के आणि अत्यल्प गटासाठी असलेल्या घरांच्या किमती पंचवीस टक्क्यांनी जवळपास कमी होणार आहेत. म्हाडाकडून निर्माण केलेल्या म्हणजेच म्हाडाने बांधलेल्या फ्लॅटच्या किमतीमध्ये मात्र कोणताही बदल करण्यात आलेला नाहीये, हे आपण लक्षात घ्यायचं आहे. म्हाडाने दोन हजार तीस घरांसाठी अर्ज मागवले होते, मात्र घरांच्या किमती पाहता खासगी विकासकांच्या सदनिकांना अल्प प्रतिसाद मिळत असल्याचे दिसून आले आहे, कारण येथील घरांच्या किमती कोट्यावधींच्या घरात आहेत. म्हाडाच्या अपेक्षेप्रमाणे यावेळी सोडतीला मुंबईकरांचा प्रतिसाद मिळाला नसल्याचे चित्र आहे. म्हाडाकडे बावीस हजार चारशे अर्ज दाखल करण्यात आले असून त्यापैकी चौदा हजार आठशे एकोणचाळीस अर्जदारांनी अनामत रक्कम जमा केली आहे. आगामी नऊ दिवसांचा कालावधी पन्नास हजारांचा टप्पा पार होणे अवघड आहे, त्यामुळे म्हाडाने हा निर्णय घेतल्याचे दिसून येते. दरम्यान म्हाडाने यापूर्वी घरांच्या किमती कमी करण्याचे संकेत दिले होते, त्यानुसार आता घरांच्या किमती कमी झाल्या असून अर्ज भरण्यास मुदतवाढही देण्यात आली आहे. आपल्याला आम्ही दिलेली ही माहिती जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आता आपण आमच्या चॅनलला जॉईनही करू शकता. धन्यवाद.